नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये अगदी सोपी, पारंपरिक, अचूक योग्य प्रमाणात सत्यनारायणाचा प्रसाद शिराची रेसिपी बघू. प्रसादासाठी लागणारे साहित्य: 1.25 वाटी रवा, 1.25 वाटी साखर, 1.25 वाटी गाईचे तूप, 1.25 वाटी दूध, थोडेसे मनुके, थोडेसे ड्रायफ्रूट्स, थोडेसे चारोळी, अर्धा चमचा वेलची पूड, एक केळी, थोडेसे तुलसीपत्र. प्रथम जाड बुडाच्या पॅन किंवा कढईमध्ये मध्यम आचेवर तुपात रवा 7-8 मिनिट खरपूस भाजून घ्यायचा आहे. केळीच्या गोलाकार चकत्या करून रवा भाजत असतानाच रव्याला तूप सुटले की त्यातच केळी परतून घ्यायची, खूप छान लागते व त्यातच ड्रायफ्रूट्स पण परतून घ्यायचेत. नंतर त्यातच चारोळी, गरम दूध टाकून सारखे फिरवत राहायचे. गरम दूध टाकल्याने रवा छान फुगतो. नंतर साखर टाकून अगदी थोडा वेळ सर्व एकजीव परतून घ्यायचे आहे. शेवटून वेलची पावडर, मनुके टाकून सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. सत्यनारायण पूजेत तुळसी पत्राचे महत्त्व असते. प्रसादावर ते अर्पण करून नैवेद्य दाखवायचे. मौसूद चविष्ट प्रसाद रेडी. प्रसादाचा अर्थच आशीर्वाद असतो. आपणा सर्वांना देवाचा शुभ आशीर्वाद लाभो. प्रसादाची रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.